येथे प्रदूषणानं सारेच वेढलेले, घेऊ कसा कुठे मी स्वच्छंद श्वास आता, असं म्हणण्याची वेळ ठाणेकरांवर आली आहे. स्वच्छ ठाणे हरित ठाणे ही घोषणा ठाणे महानगरपालिकेनं काही वर्षांपूर्वी केली, परंतु आता हेच ठाणं कोमेजत चाललं आहे. घोडबंदर रस्त्याच्या रुंदीकरणासाठी दीड हजार झाडांची आत्तापर्यंत कत्तल करण्यात आली असून फक्त चारशे पंधरा वृक्षांचं पुनर्रोपण झालं आहे. बेसुमार वृक्षतोडीमुळे शहरातील हिरवाई नष्ट होत असल्यानं पर्यावरणप्रेमींमध्ये संताप व्यक्त होतोय. कुणीही मागणी केली नसताना महापालिकेनं कापूरबावडी ते गायमुख या घोडबंदर मार्गाच्या रुंदीकरणाचा घाट घातला. दहा पूर्णांक पंधरा किलोमीटरचा हा रस्ता पूर्णपणे कॉन्क्रीटचा केला जातोय. एम एम आर डी मार्फत हे काम सुरू असून त्यासाठी अंदाजे पाचशे साठ कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. या मार्गाच्या दोन्ही बाजूला असलेल्या सर्व्हिस रोडचं विलिनीकरण करण्यात येत आहे. या सर्व्हिस रोडवर पूर्वी महापालिकेनं दोन हजार एकशे शहाण्णव झाडं लावली, त्यामुळे हवेची गुणवत्ता राखण्यास मदत झाली होती. घोडबंदर रोडच्या रुंदीकरणाचं काम एम एम आर डी मार्फत सुरू असून त्यासाठी एक हजार सहाशे सेहेचाळीस झाडं तोडण्याची परवानगी महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागानं दिली आहे. सप्टेंबरपर्यंत एक हजार तीनशे दहा झाडं तोडली असून ही संख्या आता आणखीन मोठी असण्याची शक्यता आहे. सध्या जेसीबी आणि अन्य साधनांच्या मदतीनं मोठमोठ्या झाडांची बेसुमार कत्तल केली जात आहे. झाडं तोडताना एम एम आर डी एच्या ठेकेदार आणि उपठेकेदारानं सर्व नियम पायदळी तुडवलेत. रात्रीच्या अंधारात गुपचूपपणे ही झाडे तोडून ती परस्पर नेण्यात येत असतात. मध्य प्रदेश राज्यातून महाराष्ट्र राज्यात मेफेड्रॉन या अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या चार आरोपींना अटक करून त्यांच्याकडून एक किलो एकाहत्तर ग्रॅम सहा मिलीग्रॅम वजनाचा मेफेड्रॉन या अंमली पदार्थांसह दोन कोटी चोवीस लाख पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त यांनी ठाणे अंमली पदार्थ विक्रीसंदर्भात विशेष मोहीम राबवून कडक कारवाई करण्यासंदर्भात आदेश दिले होते. त्या अनुषंगानं अप्पर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक आणि पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन रवींद्र दोडकर यांच्या सूचनेप्रमाणे अंमली पदार्थ विरोधी पथक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांनी विशेष मोहीम राबवली. पोलीस हवालदार अमित सपकाळ यांना प्राप्त माहितीच्या आधारे वरिष्ठांच्या परवानगीने पंचासमक्ष सापळा रचत ही कारवाई केली असता तीन नोव्हेंबर रोजी नौपाडा येथे इम्रान उर्फ बब्बू खिजहार खान, वकास अब्दुल रब खान आणि ताकुद्दीन रफिक खान तसंच कमलेश अजय चौहान राहणार सर्व मध्य प्रदेश यांनी आपसात संगनमत करून आपल्या ताब्यात एकूण दोन कोटी चौदा लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा एक किलो एकाहत्तर ग्रॅम सहा मिलीग्रॅम वजनाचा एम डी हा अंमली पदार्थ विक्री करण्याचा बाळगले असताना मिळून आला. या गुन्ह्यात वापर केलेली चारचाकी वाहनासह एकूण दोन कोटी चोवीस लाख पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
तीन अकरा रोजी चरई नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सापळा कारवाई दरम्यान मध्य प्रदेश येथील इम्रान खान व इतर तीन असे चार आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून एक किलो एकाहत्तर ग्रॅम एम डी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत दोन कोटी चोवीस लाख इतकी आहे. इम्रान खान हा आणि ते इतर आरोपी हे राहणारे मंदसौर मध्य प्रदेश येथील आहेत. यांच्यावर पूर्वी सात आणि दोन असे वेगवेगळ्या प्रकारचे शरीराविरुद्धचे किंवा मालमत्ता विरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींचा पोलीस कस्टडी कस्टडी रिमांड हा पंधरा अकरापर्यंत आहे. या कारवाईमध्ये जे अटक आरोपी आहेत त्यांनी हा मुद्देमाल किंवा जो एम डी मेफेड्रॉन जप्त केलेला पदार्थ, अंमली पदार्थ हा कुठे तयार केला, त्याचबरोबर ते कुणाला विक्री करणार होते, या अनुषंगानं अंमली पदार्थ विरोधी पथकाचं पथक अधिक तपास करत आहे. यामध्ये अजून कोण आरोपी सामील आहेत किंवा कोणी त्यांना मदत केलेली आहे, सहाय्य केलेले आहे, त्या अनुषंगाने देखील अधिकचा तपास आम्ही करत आहोत.
तर याची बॅकग्राऊंड काय आहे आणि कुठे कुठे सर्वाईव्ह केलेलं आहे?
इम्रान खान हा राहणारा मंदसौर मध्य प्रदेश येथील आहे. याच्यावर यापूर्वी शरीर शरीराविरुद्ध आणि मालमत्तेविरुद्ध असे एकूण सात गुन्हे दाखल आहेत. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे जे अधिकारी अंमलदार यांनी ही कारवाई केलेली आहे, त्याच्यामध्ये इम्रान खान याची इत्यंभूत माहिती घेण्याचं काम सुरू आहे. अजून त्यानं कुठं एम डी किंवा अंमली पदार्थ विक्री केलेली आहे का, इतर कुठले अंमली पदार्थ खरेदी विक्री केली आहे का, याचा देखील आम्ही अधिक तपास करत आहोत.
हे ड्रग्स कुठून आणलेलं आहे?
प्राथमिक चौकशीमध्ये सदरचा अंमली पदार्थ हा त्यांनी मध्य प्रदेश येथून आणल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांमध्ये सर्वात जास्त संख्या दुचाकी आणि रिक्षा चालकांची असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. त्यामुळे अशा वाहन चालकांकडून इतरांच्या जीवितालाही धोका निर्माण झाल्याची चिंता ठाण्यात पसरली आहे. अवघ्या दहा महिन्यात ठाणे शहरात वाहतूक पोलिसांनी पाच हजार चारशे एक्केचाळीस जणांवर दंडात्मक कारवाई केली आहे. दारू प्राशन करून टोईंग व्हॅन चालवणाऱ्या एकसष्ट वाहन चालकांवरही वाहतूक पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. या कालावधीत वाहतूक पोलिसांनी अकरा हजाराहून अधिक जणांवर कारवाई केली आहे. दारू पिऊन वाहन चालवणं कायद्यानं गुन्हा आहे. अशा चालकांकडून स्वतःसह इतरांच्या जीवितालाही धोका निर्माण होतो. त्यामुळे अशा वाहन चालकांवर कायदेशीर कारवाई केली जाते. वाहतुकीला धोका निर्माण करणाऱ्यांना आळा घालण्यासाठी वाहतूक पोलिसांकडून ठिकठिकाणी नाकाबंदी केली जाते.
एक जानेवारी ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीत वाहतूक पोलिसांनी ठाणे शहरातून एकूण अकरा हजाराहून अधिक जणांना ड्रंक अँड ड्राईव्हच्या गुन्ह्यात पकडून त्यांना दंड ठोठावलाय. यामध्ये ऑनलाईन दंडाच्या कारवाईमध्ये सहा हजार सहाशे एकोणनव्वद जणांचा समावेश आहे. हा कायदा मोडणाऱ्यांमध्ये सर्वाधिक समावेश दुचाकी चालकांचा असल्याचं उघड झालंय. त्यापाठोपाठ रिक्षाचालक आणि चारचाकी वाहन चालकांचाही समावेश आहे. दारू पिऊन ट्रॅक्टर चालवणाऱ्यांवरही वाहतूक पोलिसांनी कारवाई केली आहे. कॉन्क्रीट मिक्सर यांसारख्या वाहनांचा गंभीर अपघात होण्यास कारणीभूत ठरणारी वाहनं देखील दारू पिऊन चालवित असल्याचा प्रकार पोलिसांच्या कारवाईत समोर आलाय. दरम्यान या कारवाया ऑनलाईन दंडाच्या असून प्रत्यक्षात केलेल्या कारवाईंची संख्या देखील मोठं असल्याचं वाहतूक विभागानं सांगितलं. वर्तकनगर येथील श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीनं श्री साईनाथ मंदिराचा एकोणचाळीसावा वर्धापन दिन उत्सव मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात साजरा होतोय. या निमित्तानं रोज विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून अनेक मान्यवरांनी भेट देऊन साईबाबांचं दर्शन घेतलं. काल संध्याकाळी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी तसंच इतर मान्यवरांनी भेट दिली. तर आज महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री, ठाणे जिल्ह्याचे संपर्कमंत्री गणेश नाईक यांनी साई मंदिराला भेट देऊन साईबाबांचं मनोभावे दर्शन घेतलं. या उत्सवाच्या निमित्तानं माजी नगरसेवक स्वर्गीय बाळीराम वसुदेव नईबागकर यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यात आलं. त्यांच्या आशीर्वादानं श्री साईनाथ सेवा समितीनं चौदा नोव्हेंबरपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केले. उत्सवाच्या काळात मंदिर परिसर आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांच्या सजावटीनं उजळून निघालाय. पहाटे साईबाबांचे अभ्यंग स्नान, पूजा, काकड आरती, लक्ष्मीनारायण यज्ञ तसंच संध्याकाळी भजन कीर्तन आणि भक्तिदानच्या कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झाले. तसंच भाविक भक्तांसाठी महाभंडाऱ्याचंही आयोजन करण्यात आले. या महाभंडाऱ्याचाही भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. या उत्सवाचा समारोप चौदा नोव्हेंबर रोजी साईबाबांच्या पालखी सोहळ्यानं होणार आहे. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश नईबागकर, उपाध्यक्ष अशोक हिरानंदानी, नंदकुमार साळवी, सचिव सुरेश महाडिक, सहसचिव प्रवीण रोठे, खजिनदार बबन बोबडे, विश्वस्त हरिमाळी, अशोक सुर्वे, श्रीमती अपर्णा जाधव यांच्यासह कर्मचारी, ब्राह्मण वर्ग आणि मंदिर सेवेकरी यांनी महत मेहनत घेतली आहे. आजच्या कार्यक्रमाविषयी श्री साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश नईबागकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली.
खरं म्हणजे ठाणे शहरातल्या ज्या साईबाबांची मंदिरं आहेत त्याच्यापैकी सगळ्यात लोकांना आकर्षण करणार कैलासवासी बलीबाई नैबाकरांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेलं आणि पुढे अतिशय विस्तारित झालेलं मंदिर हे वर्तकनगर साई मंदिर आहे. आता संजयजी केळकरांचा मंगेशला पूर्ण सहकार्य आहेच, परंतु आता बलीबाईच्या पश्चात मंगेशच्या नेतृत्वाखाली ही ट्रस्टची लोक एकूण ती परंपरा पुढे चालू ठेवत आहेत आणि भविष्यकाळामध्ये एक तीर्थस्थानासारखंच इथलं वातावरण राहील असा माझा विश्वास आहे.
तर बाबाचं दर्शन घेतलं तुम्ही, काय मागणं म्हणता?
बाबाचं दर्शन घेतले, ठाण्याच्या जनतेच्या सगळ्या हाल अपेक्षा दूर व्हाव्यात, ठाण्याच्या जनतेला सुख मिळावं अशीच प्रार्थना केलेली आहे.
ठाण्यातील वर्तकनगर येथे प्रतिशिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साईबाबा मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त आज राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी साईचरणी सर्व ठाणेकरांच्या इच्छा आणि अपेक्षा पूर्ण व्हाव्यात अशी मनोकामना व्यक्त केली. दर्शनानंतर ते पत्रकारांशी संवाद साधताना विविध महत्त्वाच्या विषयावर त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. राज्याच्या राजकीय घडामोडींवर भाष्य करताना गणेश नाईक यांनी भारतीय जनता पक्षाच्या राज्यस्तरीय नेतृत्वानं महायुतीत राहूनच निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं. मात्र त्या प्रक्रियेत कोणत्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही याची पूर्ण दक्षता घेतली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. देशभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जशी प्रगती सुरू आहे तशीच महाराष्ट्रातही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या परिपक्व नेतृत्वाखाली विकास साधला जाईल असंही नाईक यांनी सांगितलं. महापौरपदाच्या दाव्याबाबत विचारलं असता नाईक यांनी प्रत्येकाला दावा करण्याचा अधिकार आहे. आपल्याला खात्री आहे की साईबाबांच्या कृपेनं संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यात चमत्कार घडेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
भारतीय जनता पक्षाच्या राज्यस्तराच्या नेतृत्वानं महायुतीमध्येच त्या ठिकाणी निवडणुका लढवाव्या अशा इच्छा व्यक्त केलेली आहे. पण त्यामध्ये मी स्पष्ट सांगितलेलं आहे की महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवताना कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही याची सुद्धा आपल्याला दक्षता घ्यायला पाहिजे. आणि एकूणच सगळं वातावरण सकारात्मक आहे. त्याच्यातून जो माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाची जी प्रगती चालू आहे तशी चालू राहील, सर्वार्थानं चालू राहील. देवेंद्र फडणवीसांचा या राज्याचं जे नेतृत्व आहे हे परिपक्व नेतृत्व आहे आणि त्याच्या माध्यमातून सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी काम चालेल. फक्त एकच आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही याच्याकरता मी त्यांचा मोठा सहकारी म्हणून मी त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं राज्यस्तराच्या नेतृत्वाकडे मांडेन.